महिला सुरक्षा विशेष कक्षातर्फे पोलीस आयुक्तालयात ज्येष्ठ नागरिकांची बैठक आयोजित करण्यात आली आहे.
ज्येष्ठ नागरिकांच्या अडीअडचणी, प्रश्न, समस्या आणि तक्रारींचा निपटारा करण्यासंदर्भात महिला सुरक्षा विशेष कक्षातर्फे विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. कक्षाचे प्रभारी अधिकारी तथा वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वनाथ सिद्ध, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती येळे, पोलीस उपनिरीक्षक करुणा चौगुले, जिल्हा संरक्षण अधिकारी नागनाथ काळे, तसंच सामाजिक क्षेत्रातील सुवर्णा गाडेकर, इम्रान मंगलगिरी, सहाय्यक फौजदार इब्राहिम पटेल, लता राऊत, वैशाली एकेली, सरस्वती घाडगे आदींची उपस्थिती होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वनाथ सिद्ध आणि त्यांच्या सहकार्यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या तक्रारी, समस्या, अडचणी जाणून घेत शंकांचं निरसन केलं. तर सामाजिक क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांनी प्रत्येक प्रश्नांसंदर्भात त्याचप्रमाणे अनुषंगिक विषयाबाबत समुपदेशन केलं.